श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे राम नाम सत्य है. प्रेत जेव्हा दहनासाठी नेत असतात तेव्हा राम नाम सत्य है असं का म्हणत असतील? आणि तेही कुणासाठी? मेलेल्या व्यक्तीसाठी? आयुष्यात त्यानं स्वतः कधीही रामनाम घेतलं नाही, निदान त्याचं दहन होण्यापूर्वी तरी रामनाम त्याच्या कानावर पडू दे असं वाटून म्हणत असतील का? पण माणूस मेल्यावर थोडंच ऐकू शकणार आहे की मृत व्यक्ती अतिशय वाईट असेल तेव्हा मेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये म्हणून तोंडात अर्वाच्य काही येण्यापेक्षा रामनाम बरं असा काहीसा विचार त्यामागं असेल. काही असो, मात्र स्मशानात जाईपर्यंत अखंड रामनामाचा जप चाललेला असतो का बरं? याविषयी मला असं वाटतं की काही काही प्रसंग किंवा सोपस्कार हे इतरांना काहीतरी ठोस संदेश देण्यासाठी असतात. तसं राम नाम सत्य है हा जप मृत व्यक्तीसाठी नसतोच, तर मागे राहिलेल्या इतर जिवंत लोकांनी ऐकण्यासाठी असतो. खरं पाहिलं तर मृत्यू हेच अंतिम सत्य आहे, पण आपण नेहमी इथं परमनंट राहण्याचा पास घेऊन आल्याच्या थाटातच वावरतो, आपल्या इगोला कवटाळून. श्रोते हो, राम नाम सत्य हैचा अर्थ मला असं वाटतो की हव्यासाच्या मायेत आज कितीही सुखावलास तरी एक ना एक दिवस जायचंच आहे. हव्यास मोजकाच ठेवून रामनामात म्हणजे कोणत्याही विधायक कार्यात राहिलास तर अंतिम सत्याकडचा प्रवास हा नुसता प्रवास न होता एक आनंददायी यात्रा होऊ शकेल. प्रेताबरोबर स्मशानापर्यंतच्या प्रवासाला प्रेत यात्रा यासाठीच म्हणत असावेत. प्रेत यात्रा हा खरं तर समजने वालों को इशारा असतो, पण आपण कसे हम समज समज के भी नहीं समजते, इतका या हव्यासाच्या मायेचा प्रभाव असतो.